MaharashtraLokNewsChannel.
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी पंचनामा मदतीची मागणी. बुटखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक गजानन पाटील देठे. जाफराबाद तालुक्यातील बुटखेडा येथील शेतकरी यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान अत्यंत मोठे आहे. सततच्या पावसामुळे शेतातील योगेश बनकर, रुस्तुमगाव बनकर, दादाराव बनकर, बाबासाहेब बनकर, बाबासाहेब बनकर, गजानन बनकर, संध्या बनकर, रेखा बनकर, रुखम बनकर, सागर बनकर, शिवाजी बनकर, जगन बनकर, कापूस, मका, सोयाबीन ही मुख्य पिके पूर्णपणे जमीनदोस्त झाली आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांच्यावर मोठे संकट ओढवले आहे. शेतकऱ्यांचे हे जीवन मरणाचे प्रश्न लक्षात घेऊन सरकार मायबापाने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी शेतकरी करत आहे. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची त्वरित घोषणा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामा करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई जाहीर करावी. जाफराबाद तालुका अतिवृष्टीग्रस्त जाहीर करा. जाफराबाद तालुक्याचे झालेले नुकसान विचारात घेऊन संपूर्ण जाफराबाद तालुका अतिवृष्टीग्रस्त म्हणून घोषित करण्यात यावा.
काय सांगसान ताई, हे सोयाबीनचं पिकाचं एवढं नुकसान झालं तर काय आहे तुमची काय परिस्थिती?
सांगायला उरलंच काय? आमच्या शेतकऱ्याची व्यथा कोणच्या पुढे मांडायची? सरकार पुढेच मांडणार आम्ही. सरकारनं आम्हाला कर्जमाफी करावं. अं, सगळं सगळं म्हणजे शेतकऱ्याचं उरलंच काय? काय राहिलं याच्यात मध्ये? काहीच नाही राहिलं. आम्हाला जगणं मुश्किल झालं. दादांनी सांगितले पन्नास हजार रुपये हेक्टरी. आमचा ऑलरेडी पन्नास हजार रुपये खर्च होऊन गेला शेतीवर आणि आम्हाला रुपये त्याच्यातून अं, मिळकत नाही, काहीच नाही, काहीच नाही. अं, मुलींचे लग्न असतील किंवा आता अं, शाळेची फी असेल, आमच्याकडे असा एक रुपया म्हणजे घरात आम्हाला घरातच काही राहिलं नाही तर शाळेची फी कशाने भरायची, कर्जमाफी कशाने करायची? शासनानं कर्जमाफी करा आणि शाळेची लेकराच्या फीचाही काहीतरी माफ करा.
काय सांगसान, हे सोयाबीन हे पीक पाण्याखाली याच्यावर तुमची काय परिस्थिती आहे?
आमचं शेतकऱ्याकडे काही असं राहिलं उरलेलं नाही. सर्व पानं, मक्का वगैरे सगळे पिकं सर्व पाण्यात गेलेले आहे. आमचं आता हे शाळेचं शिक्षण मुलाचं, परत पुन्हा म्हातारे कोतारे माणसं आहे आमच्या घरामध्ये, त्यांचं आम्ही अं, दवाखान्यात जायचं कसं करायचं, पैसे कसे लावायचे दवाखान्याचं, तुम्ही काहीतरी करायला पाहिजे आमच्या म्हाताऱ्या कोताऱ्या माणसासाठी. म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाचंच काय, पण आमच्या सारख्याचं काही दुखू शकतं, काही सुकू शकतं. आमच्याजवळ एक रुपया नाही लावायला, आम्ही कसा लावायचा, काय लावायचा? ही प्रतिक्रिया आम्ही व्यक्त केली. कर्जमाफी तर झालीच पाहिजे, काहीतरी आम्हाला शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. हे सोयाबीन पाण्यात गेलं, हे मक्का पाण्यात गेली, आता आम्ही करायचं काय नाही काय, त्याच्याविषयी आम्हाला काहीतरी सरकारनं मदत द्यायलाच पाहिजे.
म, काय सांगसान तुम्ही शेतकऱ्याच्या अ, सोयाबीन अ, पूर्ण पाण्याखाली गेली, याच्याबद्दल तुमची काय माहिती?
आमच्या बुटखेड गावामध्ये सतत असा पाऊस सुरू आहे की आमच्या बुटखेड गावामध्ये पिकाचं काहीच उरलं नाही आणि काही उरलं नसताना सुद्धा आता लेकराची फी आहे, मुलींचे लग्न आहे, परत स- सगळ्याच गोष्टी आजारात ना, दुखणं सुखणं, पहिलेच तर आजार हे असे निघलेले आहे आणि जर शेतीतलं काही उरलं नाही तर शेतकऱ्यांना कसं जगायचं? हा, सरकारने आम्हाला चांगलीच मदत करावी, विमा भरपूर द्यावा, कर्जमाफी करावी, नाहीतर आम्हाला शेतकऱ्याला आता आत्मा आत्महत्या केल्याशी कोणताच पर्याय उरला नाही. नाहीतर शेतकऱ्यांनी विचार करा या गोष्टीवर की आम्हाला आमचे मुलं बाळ आम्हाला सगळ्यांना फासावर चढवलं लागेल, कारण खायलाच काय उरलं नाही, आम्ही काय खायचं शेतामध्ये? हा, सगळं पाणी वाहून गेलंय. हे बघा ना, हे काय उरलंय या सोयाबीन मध्ये? हा, माझे दोन मुलं मी कसे शिकायचे, काय करायचं? हा, श- सरकारने हे सगळं याची नोंद घ्यावा, नाहीतर मी आत्महत्या करणार हे नक्की आहे. बघून घ्या हे पीक कसं आहे ते. काय करायचं हे पाणी, हे बघा हे पाणी कसं करायचं याला?
आज जे आंदोलन मध्ये सोयाबीन पूर्ण पाण्याखाली गेली, काय?
आम्ही काय करा, सगळं सोयाबीन आमचं पाण्यात गेलं, मुलाचे शिक्षण कसे करावं? आमच्या घरी दुःख सुख आहे, आमच्या मालकाला बोलणं येत नाही, एकलीन काय काय पाहायचं, आजच्या आज फाशी घेते ती, काय करा काही समजेना मला तर. आमचं सगळं सोयाबीन पाण्यात गेलं, मका पाण्यात गेली, सरकी वाळून गेली, काय करू सांगा बरं मी आता. मला काही सुचेना, तुमची मदत लागती मला, तुमची मदत आहे, कर्जमाफी आमची झालीच पाहिजे, मुलीच्या शिक्षणाचा बी काही करा, कुटुंबाला आम्ही काहीच नाही आमच्याजवळ. तुम्हाला विनंती करून सांगते साहेब, मी हात जोडून.
आज आपण बुटखेड या गावामध्ये अ, MaharashtraLokNewsLive channel मी पहिली दखल या गावाची घेतली आहे, कारण की या गावामध्ये अ, भरपूर प्रमाणात ही नुकसान सोयाबीन, कापूस, मक्का अ, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अ, काही शेतकरी, काही महिला आणि या ठिकाणी अ, आपण क- म, या इकडं पासान तर इकडं बी चौकडच नुकसान होईल या गावामध्ये. का आपण अ, शेतकऱ्याशी अ, संवाद साधणार आहे. अ, काय सांगसान, हे सोयाबीन पूर्ण पाण्याखाली गेले?
सोयाबीन तर पूर्ण पाण्याखाली गेलेलंच आहे, परंतु ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळं सर्वांचं जगणं मुश्किल झालेलं आहे, एवढं पाणी झालेलं आहे. आणि नदी नाल्याला पूर आल्यामुळं शेतामध्ये पूर्ण पाणी शिरल्यामुळं आणि पाणी सतत एक पंधरा ते वीस दिवसापासून एक महिन्यापासून शेतात पाणी तुंबून आहे, त्यामुळे पीक हे पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. याच्यामुळे वगैरे काहीच राहिलेलं नाही, शेण तर राहिलेलं नाही सोयाबीनला, कॉटन वगैरे सगळं काही जमिनीचं जमीनदोस्त झालेलं आहे. त्यामुळं शा- शासनानं आम्हाला संपूर्ण नुकसान भरपाई म्हणून अ, मुलांचं शिक्षण असेल, अ, जे काही जगण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी जे काही लागते, ही मदत ही शासनानं आम्हाला तात्काळ द्यावी असं मी शासनाकडे शेतकऱ्याच्या वतीनं मागणी करतोय. आणि अ, जे काही अ, शेतीचं नुकसान झालेलं आहे, याची पण नुकसान भरपाई आम्हाला तात्काळ देण्यात यावी ही अ, माझी कळकळीची शासनाला विनंती आहे. आणि पीक हे कुठलंच राहिलेलं नाही, कुठल्याही शेतकऱ्याचं पीक राहिलेलं नाही. असं की अ, पाण्याने एवढा हाहाकार केलेला आहे. एक तर या चार पाच दिवसापासून एवढं पाणी सुरू आहे की अक्षरशः घराचे सुद्धा बऱ्यापैकी नुकसान झालेले आहे. गावामध्ये सुद्धा अ, बऱ्याच जणांना चांगल्या ठिकाणी आसरा घ्यावा लागत आहे. अ, बऱ्यापैकी अ, म्हणजे नुकसान सर्वांचंच झालेलं आहे. तर याची नुकसान भरपाई शासनाने तात्काळ द्यावी अशी आमची मागणी आहे.